Namaste boss, I am Janendra Bhosale. आपला वादा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी सध्या आहे पुणे सोलापूर हायवे रोडला आणि या पुणे सोलापूर हायवेला, या रोडला, हा जो रोड आहे मित्रांनो, हा सहापदरी हायवे आहे आणि हा रोड कधीही न झोपणारा, 24 तास वाहणारा रस्ता आहे. मोठा सहापदरी शांशन हायवे आहे. धक्काबुक्कीच्या वातावरणात तुम्ही राहत असताल तर तुम्हाला पुणे जर पास केलं, हडपसरपर्यंत तुम्ही आला तर बऱ्याचशा माझ्या बांधवांना वाटतं की मला चांगली शेती मिळावी, सुंदर शेती मिळावी. तर अशा लोकांना योग्य शेती मिळत नाही, पूर्ण क्षेत्र बागायत मिळत नाही. मी अशा लोकांना क्षेत्र घेऊन आलेलो आहे 5 एकर आणि ही शेती अतिशय सुंदर आहे. मेन हायवेपासून फक्त 500 फुटावरती म्हणजे अर्धा किलोमीटरवरती शेती आहे. याचा रेट आहे ओन अँड ओनली फक्त मित्रांनो 32 लाख रुपये एकर आणि हा निगोशिएबल आहे. थोडाफार पूर्ण व्यवहारामध्ये तुम्हाला 1 लाख रुपये कमी होऊ शकतात. मालकांची ऑफर आहे इतरांना 35 लाख रुपये एकर, पण आपण मालकांच्या विश्वासाला तडा न देता ज्या लोकांचं खरोखर शेती घेण्याचं बजेट आहे आणि ज्या लोकांना शेती घ्यायला इंटरेस्ट आहे आणि ज्या लोकांना शेतकरी होण्यामध्ये इंटरेस्ट आहे, तुमच्या आयुष्यभराची कमाई जी तुम्ही सेव्हिंग केलेली आहे, तुम्ही काबाड कष्ट करून जे पैसे सेव्हिंग केलेले आहेत, असे पैसे तुमचे योग्य ठिकाणी लावावेत. पूर्ण शेती 5 एकर आहे. याच्यामध्ये स्वतःचा ऊस आहे, एक छोटंसं फार्म हाऊस आहे, कॅनल टच आहे, एक कॅनल गेलेला आहे, त्या कॅनलला सारखं पाणी असतं. शेतीला रस्ते दोन आहेत, स्वतःची विहीर आहे, विहीर सामायिक आहे आणि दोन हिस्से तुमचे असतील.
पुणे सोलापूर हायवेवर आजकाल 1 एकरची किंमत कोट्यावधींमध्ये चालते आणि त्याच हायवेला फक्त अर्धा किलोमीटर आत आपली फुल बागायत 5 एकर जमीन तयार उभी आहे. दोन रस्त्यांची सुविधा, एक विहीर, एक बोर आणि चालू 5 एकर ऊस. शेतीसाठी लागणारं सगळं काही इथेच आहे. या सुपीक जमिनीचा रेट फक्त 32 लाख प्रति एकर आणि किंमत थोडीशी कमीही होऊ शकते. लवकरच या सुंदर जमिनीचा पूर्ण व्हिडिओ आपला वादा न्यूज चॅनलवर पाहायला मिळेल. कॉल करा 7517712812 या नंबरला.